तर हे बघा, आज मी इथे व्हिडिओची सुरुवात करत आहेत आणि आत्ता वाजले आहेत दुपारची दोन आणि आज मी फायनली ज्या माझ्या गायी आहेत त्या धुणार आहेत. म्हणजे मी माझ्या गायी ज्या आहेत ना त्या रोज धुवत असते, पण आज म्हटलं तुमच्यासोबत गाई धुवायचा जो व्हिडिओ आहे तो शेअर करावा. तर हे बघा, इथे टीप भरलेलं आहे, तिकडं पण जी ग-, पाण्याची गव्हाण आहे ती पण भरलेली आहेत. सकाळीच आम्ही भरून घेतलेली होती आणि तिथे माझ्याकडे गण मशीन पण आहे. तर आपण ह्याच गण मशीनना सर्व ज्या गायी आहेत आणि गोटा आहे तो धुणार आहोत. आणि मी दुपारच्या वेळेस म्हणजे दोन वाजता का धुत आहेत, कारण की तुम्हाला पण माहिती आहे सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस खूपच जास्त थंडी असते, त्याच्यामुळे मी रोज दुपारच्या वेळेसच गाई धुत असते. हो, मी सकाळी अकरा साडे अकरा वाजता गाई धुवून काढत असते, पण मग आज व्हिडिओ बनवायचा होता, तुम्हाला पण दाखवायचं होतं, तर म्हटलं मग थोडंसं उशिरा गाई धुवूयात. तर ठीक आहे, मग आता आपण गाई धुवून घेऊयात. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
तर हे बघा, अशा पद्धतीनं मी इथे ज्या सर्व गायी आहेत ना त्यांना अगदी व्यवस्थित असं धुवून घेत आहेत. आणि हे बघा, हे गन गन मशीन जे आहेत ना ते खूपच छान आहेत आणि त्या गन मशीनना अगदी गायांना चोळण्याची सुद्धा गरज पडत नाहीत, इतक्या व्यवस्थित त्या निघत असतात. कारण की त्याचा जो प्रेशर आहे ना तो खूपच चांगला आहे, म्हणजे तो ॲडजस्ट करून आपल्याला आपल्याला तो प्रेशर धरावा लागतो गायींच्या अंगावरती. कारण की मग बघा, बहुतेक वेळेस काय होतं, तुमच्या ज्या गायी आहेत ना त्या गाभण असतात, तर त्या गाभण गायींना त्रास होऊ नये म्हणून आपण त्याचा जो प्रेशर आहे ना तो प्रेशर सेट करून घ्यायचा आहे आणि नंतर मग ती गन आपण गायींच्या अंगावर पकडायची आहेत. आणि मित्रांनो, ह्या गन मशीनना काय होतं की गायीच्या अंगावरचे प्रत्येक पार्ट ना पार्ट अगदी व्यवस्थित स्वच्छ असा निघण्यास मदत होते. म्हणजे काशेच्या बाजूना किंवा ब गायींच्या पायांचे जे नखं आहेत त्या नखांमधली घाण अगदी तुम्हाला सहजरितेने ही गन मशीन प गन मशीन पकडून व्यवस्थित साफ करता येते. तर हे बघा, आणि अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही तुमच्या गायी जर रोज जर धुतल्यात ना तर त्यांना अगदी असं फ्रेश वाटत असतं आणि फ्रेश वाटण्याबरोबरच त्यांचं जे त्वचा आहे अंगावरची ती पण अगदी चमचमीत अशी दिसते. आणि दुसरं एक म्हणजे तुमच्या गाईचं जे दूध पण आहे ते दूध पण वाढण्यास भरपूर जास्त प्रमाणात मदत होते. कारण की रोज जर अशा व्यवस्थित जर गाई जर तुम्ही धुतल्यात ना तर नक्कीच रोजचे दोन तीन लिटर हे दूध आहे ते गाईचे वाढण्यास मदत होते. तर हे बघा, मी अशी एक एक करून ज्या सगळ्या गायी आहेत त्या सर्व गायी धुवून घेत आहेत इथे. आणि हे बघा, मी त्यानंतर जो गायींखालचं जे फ्लोअर पण आहेत ना ते फ्लोअर पण व्यवस्थित धुवून काढत आहेत. कारण की मग काय होतं, कारण त्या फ्लोअरवर ज्या मी इथे छोट्या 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 नळ्या ज्या पाडलेल्या आहेत ना तर त्या नळ्यांमध्ये आपलं गोचीड पिसवा तर लपून बसण्याची शक्यता असते. तर त्या पण अशा व्यवस्थित त्याच्यामध्ये जी घाण आहेत ना अडकलेली ती पण व्यवस्थित इथे स्वच्छ अशी धुवून घेत आहेत. कारण की पिस्टनने अगदी व्यवस्थित त्याचा प्रेशर खूप जास्त असल्यामुळे पिस्टनने अगदी व्यवस्थित ते सर्व साफ होत आहेत. तर हे बघा, त्यांचे पाय वगैरे त्यांचे त्याच्यावर घाण उडलेले आहेत ना, तर पुन्हा मी ती या गन मशीननं व्यवस्थित साफ करत आहेत. तर अशा पद्धतीनं आपण हा माझा पूर्ण गोठा वगैरे साफ करून झालेला आहे आता.
इथे माझ्याकडे सर्व ज्या गाई आहेत ना ते अशा मस्तपैकी धुवून झालेल्या आहेत, हे बघा, आणि अगदीच अशा मस्त दिसत आहे. आणि गोठा पण तुम्ही बघू शकता, अगदी मी इथे क्लीन केलेला आहे, अगदी चकाचक असं धुवून काढलेलं आहे. हे बघा, गाई पण तिकडे ते छोटे वासरं पण आहेत, ते पण धुतलेले आहेत. इकडे ह्या कालवडी आहेत छोट्या, त्या कालवडी पण धुवून घातले काढलेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि हे बघा किती फ्रेश वाटत आहे त्यांना ना. आणि रोज जसंच तुम्ही पण तुमच्या गायींना रोज धुवत जा, त्यांना पण खूप फ्रेश वाटतं. आणि फ्रेश वा वाटायच्या बरोबरच त्या दूध पण अगदी व्यवस्थित देतात. जो गोठा आहेत कसा चमचम करत आहेत आणि गाईसुद्धा, हे बघा अगदी मस्तपैकी आपण अशा गाई धुवून काढलेल्या आहेत इथे. आणि त्यांना पण खूपच फ्रेश वाटत आहे धुतल्यामुळं. पण हो, हे बघा, हिला धुतलं आणि हिनं लगेच खाली शेण टाकलेलं आहे. तर आता हे शेण ओढावं लागणार आहेत. अशाच करतात गाई, मस्त धुवून वगैरे काढल्या ना त्या लगेच घाण केलीच पाहिजे. आता ते शेण ओढून घ्यावं लागणार आहेत मला. आणि हे बघा, इकडे पण बघू शकता तुम्ही, इकडे पण ह्याच्या वासऱ्या पण आहेत ना, त्या पण अगदी व्यवस्थित धुवून काढलेल्या आहेत. इथे थोड्या वेळाने ऊन होतं, पण मग आता परत सावली येऊन गेली, नाहीतर मग यांना उन्हातच बांधलं होतं इकडं मी. हे बघा, हिला काही कंटाळा आला, ही खाली बसून घेतलं ना. आणि ते बघा, ते शेणाचं घमिलं धुवायच्या वेळेस भरून ठेवलेलं होतं, पण मग ते उखरड्यावर ते टाकायचं विसरली मी, आता टाकावं लागेल. हे बघा, तिकडे पण ती बघा, तिकडे पण ती कशी उभी आहेत. तिला पण म्हणजे धुतल्यावर उन्हामध्ये ठेवलेलं होतं, पण मग नंतर खूपच उन्हाचा चटका लागायला लागला, मग परत सावलीत बांधलं. हे बघा, असं मस्तपैकी सगळ्या गायींना धुतलेलं आहे. आणि आत्ता मला इथे यांच्यासाठी कुटी करायची आहेत, कारण की आत्ता माझी मिस्टर आणि माझी मुलं जे आहेत ना थोड्या म्हणजे त्यांच्या आत्याच्या घरी गेली आहेत, मग त्याच्यामुळे मग आता मला कुटी करून त्यांना खायला पण टाकायचं आहेत. हे बघा, आणि हो मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की मी कशा पद्धतीनं गाई धुवून काढल्या. तर अशा पद्धतीनं जो पिस्टन आहेत, सॉरी पिस्टन नाहीत, गन मशीन जे आहेत ना, ते गन मशीन अतिशय सुंदर आहे. तुम्ही पण ते गन मशीन घेऊ शकता. तुम्हाला मी पुन्हा एकदा त्याचा फोटो दाखवते. हे बघा, हे माझ्याकडे गन मशीन आहे. तर तुम्हाला या गन मशीनसोबत ही पन्नास फूट नळी आहेत आणि तिकडे ती गन आहे. तुम्ही ही गन एक शंभर दीडशे रुपयापर्यंत नवीन पण भेटू शकते. तर अशी गन मशीन पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, ह्या ज्या त्याच्या नळ्या आहेत इकडे आम्ही पाण्यामध्ये टाकले टाकून ठेवलेले आहेत आणि मग नंतर अशा पद्धतीनं इथे भरलं जातं हे. आणि इकडे टिपातलं पाणी संपलं होतं ना, मग नंतर टिपातलं पाणी टिप खाली झालं आणि नंतर मग तिकडे गव्हाणीमध्ये आम्ही ते टाकलं होतं मशीन. हे बघा अगदी व्यवस्थित अशा गायी निघतात. आणि मी ज्या गायी आहेत ना त्या रोज धुत असते, कारण रोज त्यांना मग फ्रेश वाटतं. तर म्हटलं मग चला आज तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करावा का मी कशा पद्धतीनं गायी वगैरे धुत आहेत ते. तर ठीक आहे मित्रांनो, आपण इथेच व्हिडिओची एंडिंग करूयात आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ बरोबरच तुम्हाला माझं हे जे गन मशीन आहे ते पण कसं वाटलं आणि तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा.